नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस आणि उद्या चालू होणार आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला निरोप देण्यासाठी आणि उद्या एक जानेवारी दोन हजार चोवीसचं स्वागत करण्यासाठी आज आपण सगळ्यात सोपा, मुलांच्या आवडीचा आणि घरगुती साहित्यामध्ये तयार होणारा टूटी फ्रूटी केक कसा तयार करायचा ते पाहणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. घरच्या साहित्यामध्ये आपण हा cake तयार करू शकतो. एकदम सोप्या पद्धतीने हा cake तयार करू शकतो आणि मुलांच्या आवडीचा आहे. मुलांनाच काय, मोठ्यांना सुद्धा टूटी फ्रुटीचा cake खूप आवडतो आणि अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. मस्त रेसिपी आहे, सोपी रेसिपी आहे. या नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी नक्कीच तुम्ही बनवू शकता. करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष सुखाचे, समृद्धीचे आणि आनंदमय जावो. हे वर्ष आरोग्यदायी जावो हीच देवश्री किचन कडून सर्वांना शुभेच्छा, सदिच्छा. ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. टूटी फ्रुटीचा cake करण्यासाठी इथे मी सगळं हे जे प्रमाण घेतलेलं आहे ते या कपाने, मेजरमेंटच्या कपाने घेतलेलं आहे. हा कप माझा दोनशे पन्नास एम एलचा आहे. तुमच्याकडे असे कप नसतील तर तुम्ही एखाद्या वाटीचा वापर करू शकता. जी तुमची रोजच्या जेवणातली वाटी आहे त्यातली एखादी वाटी तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून त्याचं माप हे या कपा एवढं असावं. साधारण दोनशे एम एलची एवढी तरी वाटी असायला हवी. खूप छोटी वाटी असेल तर तुम्हाला बाकीचं सगळं प्रमाण कमी करावं लागेल. तर इथे मी दोनशे पन्नास एम एलच्या कपाने सगळं मेजरमेंट घेतलेलं आहे. तर यामध्ये मी एक कप मैदा घेतलेला आहे, अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे, अर्धा कप चेरी घेतलेली आहे, अर्धा कप दूध पावडर घेतलेली आहे, अर्धा कप दही घेतलेला आहे. तुम्हाला दही जर वापरायचं नसेल तर या ठिकाणी तुम्ही एक चमचा लिंबाचा रस वापरू शकता. पाऊण तेल घेतलेलं आहे आणि एक कप दूध घेतलेलं आहे. चार ते पाच थेंब आपल्याला व्हॅनिला एसेन्स लागणार आहे, चिमूटभर मीठ लागणार आहे, अर्धा चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि पाव चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. तर इथे मी तुम्हाला हे स्पून दाखवते. तर हे मेजरमेंटचे स्पून आहेत. तर या स्पूनचा वापर आज मी न करता आपले जे साधे घरामध्ये चमचे असतात त्याने मी तुम्हाला आज प्रमाण दाखवणार आहे. तर या चमच्याने मी अर्धा चमचा एवढं बेकिंग पावडर घेतलेले आहे आणि पाव चमचा एवढं बेकिंग सोडा घेतलेला आहे. आता आपण केकचं बॅटर तयार करून घेऊया.
आता केकचं बॅटर तयार करण्या अगोदर आपल्याला दोन कामं करून घ्यायचे आहेत. तर ही जी टूटी फ्रूटी आहे त्याला थोडासा मैदा कोटिंग करून घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा cake बनवतो त्यावेळेस ही जी चेरी आहे, टूटी फ्रूटी आहे, ती केकच्या तळाशी जाऊन बसते. तर ती तळाशी जाऊन बसू नये म्हणून आपल्याला हे थोडंसं मैदा लावून याला कोटिंग करून घ्यायचं आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि इथे मी cake टिनला आतून बटर पेपर लावून तेल लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. हे झाले आपली दोन सुरुवातीची कामं. तर आता आपण बॅटर तयार करून घेऊया. तर सुरुवातीला मी पाव कप एवढं तेल घालते. तुम्हाला तेल घालायचं नसेल तर तुम्ही बटरचा वापर या ठिकाणी करू शकता. आणि अर्धी वाटी सुरुवातीला आपण यामध्ये दूध घालूया आणि अर्धी वाटी दूध आपण नंतर घालणार आहोत. आणि आता आपण यामध्ये अर्धी वाटी दही घालून घेऊया. तर दह्याच्या ऐवजी तुम्ही लिंबाचा वापर केला तरीही चालेल. एक चमचा लिंबाचा रस तुम्ही वापरू शकता. दही रूम टेम्परेचरवरचं असावं आणि दूध सुद्धा आपल्याला रूम टेम्परेचरवरच घ्यायचं आहे. खूप थंड किंवा खूप गरम असं घेऊ नका. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. दही, दूध आणि तेल आपलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये व्हॅनिला इसेन्स घालूया. हे थोडंसं मिक्स करून घेऊया. व्हॅनिला इसेन्स मिक्स झालेला आहे. यामध्ये आपण पिठी साखर घालूया, पण ती पिठी साखर आपल्याला चाळून घालायची आहे, जेणेकरून यातल्या ज्या गुठळ्या असतील ती बाजूला निघतील. तुम्ही पाहू शकता या पिठी साखरेमध्ये छोट्याशा गुठळ्या आहेत किंवा थोडीशी साखर राहिलेली असते तर ती बाजूला निघते. आता आपण ही व्यवस्थित या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया. पिठी साखर आणि बाकीचं सगळं मिश्रण व्यवस्थित दोन मिनिटे मी फेटून घेतलेलं आहे. आता आपण बाकीचं साहित्य यामध्ये चाळून घालूया. यामध्ये सुरुवातीला आपण घालूयात मैदा, दूध पावडर. दूध पावडरमुळे या cake ला खूप छान अशी चव येते, त्यासाठी यामध्ये दूध पावडर घालणं गरजेचं आहे. चिमूटभर मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे या cake ला चव आणखीनच छान येते, त्यामुळे अगदी चिमूटभर एवढा आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता पाव चमचा एवढा बेकिंग सोडा घातलेला आहे आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. आता आपण हे व्यवस्थित चाळून घेऊया. हे सगळे पदार्थ व्यवस्थित चाळून झालेत. असे चाळून घेतल्यामुळे cake आपला एकदम हलका फुलका आणि जाळीदार होतो, त्यामुळे सगळे पदार्थ असे चाळून घेणं खूप गरजेचं आहे. आता एकाच बाजूने व्यवस्थित हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. खूप जास्तही फेटायची गरज नाही, अगदी नॉर्मल हलक्या हाताने आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित सगळं मिश्रण मिक्स झालंय, पण यामध्ये आपल्याला आणखी दुधाची गरज लागणार आहे, त्यामुळे लागेल तसं थोडं थोडं आपण दूध घालून बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेऊया.
इथे आपलं हे बॅटर तयार झालं. तुम्ही केकच्या बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकताय. आता यामध्ये आपण ही चेरी घालूयात. तर यामधली थोडीशी चेरी आपण वरून डेकोरेशनसाठी ठेवणार आहोत. तर आता आपण ही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चेरी घातल्यानंतर अगदी हलक्या हाताने फक्त मिक्स करून यामध्ये घ्यायचं आहे. आता आपण हे बॅटर cake टीनमध्ये घालून घेऊया. आता हा cake टीन आपण दोन ते तीन वेळा असा टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे यातले जे एअर बबल्स असतात ते निघून जातील. आता आपण यावरती ही चेरी घालून घेऊया. टूटी फ्रूटी केक आहे त्यामुळे याच्यावरती भरपूर अशी टूटी फ्रूटी घाला. अगदी मुलांच्या आवडीचा cake आहे त्यामुळे तुम्ही भरपूर टूटी फ्रूटी वापरू शकता. आता आपण हा cake टीन प्रीहीट करून घेतलेल्या कढईमध्ये ठेवूया. cake बेक करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ज्या भांड्यामध्ये cake तयार करणार आहोत किंवा बेक करणार आहोत ते भांडं अगोदर दहा मिनिटे प्रीहीट करून घ्यायचं आहे. इथे मी कढई घेतलेली आहे कारण हे ज हा जो माझा cake टीन आहे तो असा लांब आहे, त्यामुळे मी इथे थोडीशी मोठी कढई घेतलेली आहे. तर आपण या कढईमध्ये हे हा cake टीन ठेवूया आणि cake बेक होण्यासाठी साधारण आपल्याला तीस ते पस्तीस मिनिटे लागतील. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि तीस ते पस्तीस मिनिटे हा मस्त cake बेक करून घेऊया. आणि जर तुम्ही हा cake ओव्हनमध्ये बेक करणार असाल तर एकशे ऐंशी डिग्रीवरती चाळीस मिनिटासाठी हा cake तुम्ही बेक करून घेऊ शकता. जवळजवळ तीस ते पस्तीस मिनिटे झालेली आहेत. आपण झाकण काढून पाहूया. तुम्ही पाहू शकताय मस्त असा cake आपला बेक झालेला आहे. आपण एका चाकूने चेक करून पाहूया. केकच्या मधोमध टूथपिकने किंवा चाकूने असं चेक करून पाहायचंय आणि तुम्ही पाहू शकताय चाकू अगदी कोरडा निघतोय. याचा अर्थ हा cake आपला मस्त बेक झालेला आहे. आता आपण हा बाजूला काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. cake आपला पूर्णपणे थंड झालाय. आता आपण हा cake टीन मधून काढून घेऊया. त्या अगोदर याच्या कडा अशा लूज करून घ्यायच्या आहेत म्हणजे तो व्यवस्थित बाहेर निघेल. आणि यामध्ये आपण बटर पेपर घातलेला आहे त्यामुळे अगदी सहज हा cake बाजूला निघतो. मस्त तुम्ही पाहू शकताय मस्त असा cake आपला बेक झालेला आहे. त्याचबरोबर हा बटर पेपर सुद्धा अगदी सहज बाजूला निघालेला आहे आणि मस्त जाळीदार अगदी हलका फुलका असा cake आपला तयार झालेला आहे. हा cake मी तुम्हाला कट करून दाखवते. जेव्हा आपण cake थंड करायला ठेवतो त्यावेळेस या cake टीनवरती एक कापड झाकायचं, म्हणजे ही जी वरची कडा असते ती अजिबात कोरडी पडत नाही किंवा ही घट्ट होत नाही, अगदी मऊ राहते. तर आपण चाकूने हा केकच्या स्लाइस करून घेऊया.
मस्त तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त हलका फुलका आणि आतून एकदम जाळीदार असा cake आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय मस्त झालेला आहे आणि मुलांच्या आवडीचा हा cake आहे. टूटी फ्रुटीचा cake हा मुलांना खूप आवडतो, अगदी आवडीने मुलं खातात. यामध्ये आपण दूध पावडर घातलेली आहे त्यामुळे चवीला तर एकदम मस्त लागतो. अगदी बेकरीपेक्षा सुद्धा असा cake घरी जर तुम्ही तयार केला तर मुलांना सुद्धा आवडेल आणि आपण व्यवस्थित हा cake तयार केला तर अगदी मस्त cake होतो. आणि cake करायचं म्हटलं की मेजरमेंट खूप गरजेचं असतं, एकदम मस्त असं परफेक्ट मेजरमेंट घ्यावं लागतं. तुम्ही पाहू शकताय मस्त cake आपला तयार झालेला आहे. मुले अगदी आवडीने खातील. आणि आज आपण न्यू इयर स्पेशल ही रेसिपी केलेली आहे. एकदम मस्त असा हलका फुलका घरच्या घरी cake तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.